Kolhapur महापालिकेतील सर्वात वादग्रस्त आणि भ्रष्ट विभाग म्हणून नगर रचना विभागाचं नाव घेतलं जातं. गेंड्याच्या कातडीच्या इथल्या अधिकाऱ्यांना जनतेच्या प्रश्नांशी काहीही घेणं देणं नसतं. Kolhapur नेक्स्ट या संघटनेच्या आवाहनानुसार आज नगर रचना विभागात महाजनसुनावणी घेण्यात आली. यावेळी सर्वसामान्य नागरिकांची अडवणूक करणाऱ्या नगर रचना विभागाच्या अधिकाऱ्यांना नागरिकांनी चांगलंच धारेवर धरलं. पण तरीही नगर रचना विभागाचे अधिकारी दगडासारखे ढिम्म बसून होते. त्यामुळं चक्क दगडांचं पूजन करून या अधिकाऱ्यांना जागं करण्याचा प्रयत्न झाला. Kolhapur महापालिकेच्या नगररचना विभागाच्या भ्रष्ट आणि अनागोंदी कारभाराच्या विरोधात Kolhapur नेक्स्टच्या वतीनं आवाज उठवला आहे. नगररचना विभागातील काही अधिकाऱ्यांच्या आडमुठ्या धोरणामुळं शहरातील नागरिकांचे प्रश्न प्रलंबित आहेत. एकीकडं विनापरवाना बांधकामांना अभय दिलं जातं. ज्यांच्याकडून टेबलाखालून पाकिट मिळतं त्यांच्या अनधिकृत बांधकामाकडं अधिकारी दुर्लक्ष करतात, तर दुसरीकडं बांधकाम परवाना, भोगवटा प्रमाणपत्र अशा कायदेशीर कामांसाठी लोकांची अडवणूक केली जाते. या पार्श्वभूमीवर आज Kolhapur नेक्स्टच्या वतीनं राजारामपुरीतील नगररचना विभागाच्या कार्यालयात महाजनसुनावणी घेण्यात आली. यावेळी नगररचना विभागातील सहाय्यक संचालक विनय झगडे, उपशहर रचनाकार एन एस पाटील, कनिष्ठ अभियंता अरुण गवळी, सुनील भाईक, चेतन आरमाळ, प्रमोद बराले उपस्थित होते. नागरिकांनी आपले प्रश्न आणि समस्या मांडल्या, पण नगररचना विभागातील अधिकारी निर्विकारपणे बसून होते. त्यामुळं महिला आणि नागरिक आक्रमक झाले आणि त्यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. चाळीसपेक्षा अधिक नागरिकांनी त्यांच्या समस्या मांडून अधिकाऱ्यांचा निष्क्रियपणा स्पष्ट केला. नगररचना विभागातील अधिकारी दगडासारखे निष्क्रिय असल्यामुळं Kolhapur नेक्स्टच्या वतीनं दगडाचं पूजन करत या अधिकाऱ्यांना जागं करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी हा प्रकार थांबवत दगड बाजूला नेले. महापालिकेच्या नगररचना विभागानं नागरिकांच्या समस्यांचं निराकरण करावं, अन्यथा उग्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा Kolhapur नेक्स्टच्या वतीनं देण्यात आला.
आणि त्यांच्यासमोर Kolhapur आतल्या नागरिकांनी आपली दुखणी मांडलेली आहे. आज आम्ही त्यांना असं म्हटलं की तुम्ही खुर्चीवर बसून कामं करत नाही आहे, तुमच्यापेक्षा दगड बरे, म्हणून आम्ही दगड ठेवून दगडाला अधिकारी म्हणून त्याला शेवटी हे सांगितलेलं आहे. त्यांना असा इशाराही दिलेला आहे की आज आम्ही फक्त दगड ठेवला, इथनं पुढं जर कामं नाही नीट झाली तर ह्याच्या पलीकडची स्टेप होईल, ह्याच्या पलीकडे जाऊन तीव्र आंदोलन करायला लागेल, असा आम्ही इशारा दिलेला आहे.
शहरातील विनापरवाना बांधकामांची यादी कार्यकर्त्यांनी वाचून दाखवली. महापालिकेच्या जागेवर बेकायदेशीर इमारत बांधल्याचं स्पष्ट करण्यात आलं, पण तरीही नगरविकास विभागातील अधिकारी उडवाउडवीची उत्तरं देत होते. त्यामुळं कार्यकर्ते आणि नागरिक प्रचंड संतप्त झाले होते.
यावेळी Kolhapur नेक्स्टचे चंद्रकांत चव्हाण, विजयसिंह खाडे पाटील, ओंकार गोसावी, शेफाली मेहता, प्रभाकर कुलकर्णी, यशवंत माने, अस्लम जमादार, चंद्रकांत घाटगे, मिथुन मगदूम, गणेश राणे, शुभम महेकर, सुहास गुरव, उदय पाटील, ऋतुराज नढाळे यांच्यासह महिला आणि नागरिक उपस्थित होते.